पाहू शकता, सकाळचा नाश्ता पण चालू झालेला आहे. तीन माणसं धरलेली आहेत, रामदास केणी, नामदेव वास्कर आणि तिकडं आमचा खास पट्ट्या आहे ग, याला जाम गाळ लागतं तिकडे बघ. <laughs> हा फुलींचा माणूस आहे तो. हा, आणि तिकडे बघा आमची पंटर लोक पवायला पण सुरुवात केली सकाळ सकाळी. हा हा बघा, मॉर्निंगचा नाश्ता आहे, अंडा आहे आणि मटण आहे. पाहू शकता आमचे नवीन मेंबर खाटीचे मामा. हे बघा, संदीप मस्तपैकी ताव मारण्याचा प्रयत्न करत आहे फुल. संदीप, कसा आहे? एकदम टेस्टी आहे?
एक नंबर. खाऊन बघू आता.
आता खाऊन बघणारच. अरे वा, आंघोळ झाली वाटतं. का या यो बघा आमचा हिशोब मास्टर. याला काय चैन पर ना, करोडोचा याचा व्यवहार आहे. दादा, किती व्यवहार आहे? करोडोचा असेल ना? फुल टेन्शनमध्ये येतो. इथे आली तरी हिशोब चालू त्याचा. तुम्ही आमचे दोन पंटर बघू शकता.
सकाळपासून उतरले.
सकाळपासून उतरल्या.
अजून पाण्याने जात.
हा.
अजून पाण्याने जात.
अजून पाण्याला, रात्रभर पाण्याला जाते. झोपलं ना? ए, झोपले तर काय तुम्ही?
हा, इथंच होतो.
आय शपथ. हे तू तरी झोपला तर का? ये बघा कसा मस्त वेगी. चल रे, ये रे. <laughs> तो ये ना बाय. चला, आता मी पण थोडा पाण्याने उतरतो, तुम्हाला दाखवतो. आता पाण्याने उतरायला लागेल आता.
अरे चालतं बघ त्याला काय.
हे बघा, मस्तपैकी पाणी आहे, फुल एन्जॉय. कसा वाटतं तुला? कसा वाटतं उमेश?
लय मजा येते.
काल तू उशीर आला काय पण?
हा.
हा बघा आमचा भूषण.
ओके ओके, तो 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 भाच्याला दाखव.
भूषण पाटील. हा, हे बघा, पाट पाण्याच्या आतमध्ये गेला. नको ना, चड्डीवर नको काम.
राहू दे.
थांब ना. फुल एन्जॉय करतो आम्ही आज <laughs> पाण्यामध्ये. <laughs> येता का तुम्ही? मलंगडमध्ये आहो मी, मलंगडमध्ये. हा, मांगरूर इथे एक नंबरचा फार्म हाऊस आहे, आम्हाला आवडला. तुम्ही पण या या ठिकाणी. हो, आणि एक नंबर हा भाई, फुल सोय आहे इथे, काही टेन्शन नाही. फक्त पार्सल मटेरियल घेऊन यायचं बस. आणि फुल फुल धमाल आहे. आणि तुम्हाला दाखवतो ते आमचे रिक्षे बघा.
कसे रिक्षा आहेत, लाईनीशी लागलेल्या आहेत का नाही?
फुल झाडं बघा तिकडे, फुल झाडं.
हा बघा, मस्त फुलं बिलं आहेत. सकाळ सकाळी जास्वंदीची फुलं बघा मस्तपैकी, एक नंबर आहे भाई. हा खूप मोठा आहे आणि 1 एकरमध्ये आहे, पूर्ण फुल आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पण पाहू शकता. हा बड्डेचा आहे, इथे तुम्ही बड्डे करू शकता, तिथे बड्डे करू शकता तुम्ही. हो, मागे बड्डे आणि ते सुद्धा शावर आहे आणि ते सुद्धा. ए तो चालू नको, तो चालू करा माझं.
होतंय होतंय.
हा होतं चालू, होतं चालू होतं. आता तिथे पण आम्ही आंघोळ करणार थोड्या टायमानंतर. तुम्हाला फुल धमाल आणि धमाल म्हणजे आम्ही अशी धमाल दाखवलं तुम्हाला, तुम्ही बघतच राहाल. तो आमच्या भाषा आता उडी मारते बघ, मार उरी मार मार, चल लवकर पटापट. हे बघ आमचा भांजा पण आलेला आहे. आता आता फुल एन्जॉय करणार आम्ही. मा काल फुल जिंकले तो. ए हारला का जिंकला रे काल?
काल आले 7000 रुपये.
7000 रुपये आले बघ त्याला. आम्ही कसे आलो ते सांगणार ना तुम्हाला आम्ही. हा आमचा सिगरेट आहे <laughs> तो ओराचा सिगरेट ना. हा
कसं असं माहितीये का, आपल्या देवाने पहिलेच वरदान दिलेलं आहे, 10 दिवस खेळायचे गणपतीत, ते 9व्या दिवशी आपण हारतो रे.
हा
पण कसं माहितीये का, आज पोरांची इच्छा होती आपण खेळू, ते जिंकलो थोडेफार, पण ते पैसे पूर्णच वाटून टाकतो, जाऊन दे, फुल एन्जॉय.
हा फुल एन्जॉय. अरे बा कसा माणूस पाहिजे, म्हणजे टाइमपास केलाचं आणि त्या जिंकलेल्या पैशानंतर पोरांना ते परत पैसे वाटायचं आणि परत आनंद व्यक्त करायचा. हे बघा
कारण की आज थोडं एन्जॉय नाही करू शकत, कारण की आज मला थोडं दुःख झालं आहे. माझे यामा बैलाचे मालक प्रताप शेठ नाईक आज उलव्याचे, ते आज त्यांचे थोडं दुःख निधन झालं आहे, ते त्याच्यामुळे आज आम्ही थोडं लवकर निघणार आहे, नाही एन्जॉय करू शकत. आम्ही पुढच्या पार्टीला ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटू, पूर्ण एकदा फुल एन्जॉय करू शकत. थोडा दुःखामुळे आज मला निघावं लागतोय. चला थोडं मित्र, आज मी थोडा रिलॅक्स घेतो आज थोडा.
बघितलं असेल आमचा भाचा आहे.
रातचं झोपलो ना, तिथं रोजचे बघतो झोपले फक्त.
खरं तर त्यांचे जे मालक आहेत, म्हणायचं म्हटलं पार्टनर, त्यांचं निधन झाल्यामुळे तर थोडंसं त्यांचं मन दुखावलेलं आहे. आम्ही त्यांना जास्त फोर्ससुद्धा करू शकत नाही. हां, आणि आम्ही एन्जॉय करणार आणि ते मला वाटतं राहिले आमच्यासोबत तरी त्यांचा मूड ऑफ असल्यामुळे त्यांना आम्ही जबरदस्ती करू शकत नाही, पण आम्ही फुल धमाल करणार आहे.
मूड ऑफ ना, भूक लागल्यामुळे सांग.
हां, नाही नाही दुःख आहे त्यांना तरी पण ठीक आहे. आता तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि बघा खूप सुंदर असं गाणं लागलेलं आहे आपलं, एकदम पुरांतर असे हे गाणे आहे आणि खूप ऐकायला सुद्धा वाटतं. मी लहानपणापासून हे गाणे ऐकत आले. कसं वाटतं तुला गाणं? हे हे बघा आमचे सिनियर आहेत ते, वयाने आमच्यापेक्षा मोठे आहेत.
एकदम छान,
दादा काय पाणी बिणी कसं मस्त वाटतं का नाही तुला?
एकदम छान. पाणी का एकदम हिरवागार आहे, एकदम बघण्यासारखं आहे, सौंदर्य, शेती, निसर्ग,
हा परिसर कसा आहे?
परिसर एकदम छान आहे.
एकदम छान आहे. बघितलं, फुल एन्जॉय चालू आहे इथे बघा, फुल एन्जॉय सकाळ सकाळी हा. आणि सकाळचे बरोबर 7:30 वाजलेले आहेत. 7:30 वाजता आज आम्ही इथं उठलो आहे आणि नाश्ता पाणी सुद्धा आमचं चालू झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा चला आता थोडंसं मी <laughs> एन्जॉय करतो आहे का.
बघला आमच्या आईचं
हा
आम्हाला आता नको काढू.
पण लागल्यावर बरं होतं.
हे पाहू शकता तुम्ही.
तुम्हाला बोललो नाही मी. तुम्ही ओला ना.
Chicken.
Chicken boneless.
Chicken Boneless.
boneless. Chilli बनवायची आहे.
त्याची चिल्ली बनवणार आहे ना. तुम्ही आता बघू शकता फ्राय. हे बघा, गरगाडे फ्राय. तोंडाला पाणी सुटले ना एकदम. नांदा बनवत आहे, पण नांद्याला आम्ही दाखवत नाही सध्या. हा. नमस्कार मित्रांनो, आता आमचा जेवणाचा टाईम झालेला आहे आणि जेवणामध्ये मी काय आयटम बनवला आहे तुम्हाला दाखवतो. आज गावठी कोंबड्या आहेत आणि सर्वजण ताव मारत आहेत. तुम्हाला दाखवतो आता मी सर्वजण कशा प्रकारे ताव मारतात. हा, कशा प्रकारे ताव मारतात मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, सर्व बिल लागले. हे बघा, फुल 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 एन्जॉय, फुल एन्जॉय. आणि इकडे बघा, फुल सर्वजण फुल ताव मारतात. दमले का रे तुम्ही आज पाहून? चला, आता मी पण जेवतो आणि मग नंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. बघू शकता तुम्ही, गावठी कोंबड्यांचा मस्त रसा केलेला आहे.
हा, ओके. पहिले कापड घालून ये जा.
हे बघा आमचे फंटर, हे बघा आमचा भाच्या आणि मस्तपैकी राईस मारला आहे. आता फुल ताव मारणार आहेत. उमेश बघा, उमेश घाय झाले त्याला न सागरला पण जाम घाय झाले.
मी नाही जेवत, कारण की मच्छी मटण नाही खाऊ शकत.
उपास आहे तुला?
इकडे आमच्या काकांनी सुरुवात पण केली आहे. आमचे खास पाहुणे आहेत, पिकनिक ग्रुपचे नवीन सदस्य आहेत आणि पहिल्यांदाच आमच्या बरोबर आलेले आहेत ते.
कसं वाटतं त्याने विचार?
हे बघा, फुल अंडा बा, फुल मजा. हा काका, कसं वाटतं तुम्ही आमच्या बरोबर आले आहेत?
Thank you.
मजा वाटली का तुम्हाला?
मजा आली.
फुल एन्जॉय 2 दिवस.
Full enjoy.
Next time आमच्या बरोबर तुम्ही परत येणार का?
ओके.
तुम्हाला आवडलं?
हा.
नाही तर उमेश, जेवढी भूक आहे तेवढेच माणूस खातो, त्याच्या पलीकडे माणूस खात नाही.
तरी आवाज नाही.
कसा झालाय टेस्टी, कसा झालाय?
आता खाऊन तर दे पहिले.
हा.
एकच नंबर.
एक नंबर. फुल ताव मारतायत आज, गावठी कोंबड्या आहेत. कसं वाटतं टेस्टीला?
एक नंबर टेस्ट आहे.
पुढच्या मिटिंगला, आपल्या पिकनिकला बोलतो तू येणार ना बोलतो?
कोण बोलला?
येणारच का? अरे वा, मला तर काय बरं.
दिले त्यांनी 5000 दिले.
5000 दिलं? अरे बापरे, thank you हा भाई.
1 करोड दिला ना का त्याला जमिनीचा.
अरे वा वा वा, झाला ना आपला फिक्स जमिनीचा शेट झाला. ओके. हे बघा आमचे बंडू भोईर सिनियर मस्त जेवायला बसल्यात. आणि हे बघा याला काय दिलंय, याला फक्त असं दिलं टमाट्याचा रस.
थांब रे, वरचं.
हा, हा, बघा बघा, वैतागला. आता कसं वाटतं तुला? वारून दिला, कसं कसं वाटतं? बरं वाटतं ना? मगाशी तुला टमाटे दिले, कसं वाटलं? दुःख वाटलेलं लागे?
ए, तुला बाहेर चल.
हा, नाराज झाले बघ तो.
भुंगा नको.
ये बघ, ये बघ, बघा, भांडण बघ कसं भांडण बघ इकडे, बघा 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 बघा, पीस साठी भांडण बघा बघा बघा. हा.
वारा ना समजा ना, वारा ना पाणी पाणी समजा.